हॅलो.
हॅलो.
हां.
हा, कराळे सर बोलतो जी मी वर्धेवरून.
कोण बोलताय?
कराळे सर, कराळे सर.
हां.
यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले असेल माझे. मी सुके साहेबाकडून नंबर घेतला तुमचा.
हां. हां हां हां.
अं, हे मी नागपूर समृद्धी एक्झिटवर आलो होतो. तर इथं विषय असा झाला की मी वर्धेवरून चाललो.
हां हां. बरं.
आता दुसऱ्याच्या फास्टॅगनं माझ्या गाडीच्या रोमधला दंड्यावर तर गेला.
बरं.
आता आम्हाला तर असं वाटेल का आमच्याच फास्टॅगनं गेला. आम्ही ब निघालो तिथून सनसन आणि नागपूरच्या एक्झिट हो, आणि नागपूरला आलोय तर साल्यानं मुंबईवरून पैसे कापले.
हो. दुसऱ्याच्या फास्टॅगनी आपलं वर गेलं. अच्छा.
आणि त्याचा मॅसेज येते तीन तीन दिवसानं.
हॅलो.
तो कवा कंप्लेंट करन, ते गेले पावले पैसे. असे किती लोकांची लूटमार करत असन. मी आता व्हिडिओ हो, तसंच M M S I डीचा नियम आहे तसा का, ठीक आहे, जो सगळ्यात शेवटलं टोक आहे तिथून पैसे कापन म्हणून.
नाही, असं तर होत नाही जनरली आमच्या ह्याच्यात. हो हो, पण आपल्या गाडीत दुसऱ्याचा लागलं होतं का?
हो, दुसऱ्याच्या फास्टॅगवर दंड्या ओपन झाला. याच्यात आमचा गुन्हा थोडी आहे, त्या सॉफ्टवेअरचा गुन्हा आहे.
अच्छा अच्छा, हां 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 हां. ओके.
हां, तर त्याले त्या सॉफ्टवेअरमध्ये दुरुस्ती करायला लावा आणि हे मुंबईहून जे पैसे कापते हे बंद करायला लावा. अशी किती लोकांची लूटमार करत असन.
नाही, तसं तर होत नाही जनरली आपलं पूर्ण सॉफ्टवेअर.
तसंच होते म्हणते ना ते पोट्टे सांगून राहिले ना तिथचे.
पण आपली जी डिटेल असेल ना, जे पैसे कटल्याचे डिटेल्स असेल, आपले मॅसेज वगैरे असेल तर मला पाठवा.
नाही, काही मॅसेज नाही.
मी त्यांना
मॅसेज तीन दिवसांनी येते म्हणते ते पोट्टे. आता मॅसेज तर पहिले या आणि त्या या, या, ते कोणती कंपनी आहे जिनं सॉफ्टवेअर डेव्हलप केलं तिले म्हणा ग्राहकाले लगेच मेसेज गेला पाहिजे.
काही प्रॉब्लेम नाही.
जर कमीत कमी त्याला पैसे किती
आवाज आवाज ब्रेक होत आहे आपला. आवाज ब्रेक झाला, ऐकू नाही आलं मला.
म्हटलं, ग्राहकाला पैसे कटल्याचा लगेच मेसेज गेला पाहिजे.
हो, बरोबर आहे, हो.
हा, तीन दिवसानं मेसेज येते म्हणते. तीन दिवसानं तो ग्राहक कोण्या कामात राहीन? झाले गेले पावले ते पैसे, त्याला जर आठवण नाही राहिली तर.
हां.
ग्राहकाले लगेच मेसेज, पैसे कटल्याचा मेसेज यायला पाहिजे ना.
नाही, बरोबर आहे, ते सिस्टीमचा भाग आहे.
हा
आम्ही त्याचं बोलतो काय विषय आहे का नाही तर.
हो, मी व्हिडिओ टाकला होता फेसबुक यूट्यूबवर, टॅग केला एम एस I D C लेगीन.
हां हां. अच्छा.
हो, तर त्याच्यावर थोडीशी ॲक्शन घ्या.
ठीक आहे, काही हरकत नाही. आपली काही आपची का आपली काही असं असेल काही मॅसेज जो तीन दिवसानंतर आला म्हणतो आपण, तो पाठवू शकता का?
हां,
आम्ही त्याच्यावरून आम्ही
नाही नाही, मॅसेज आलाच नाही. हे तर आत्ता झाली घटना. आता तो म्हणते मॅसेज तीन दिवसानं पैसे कटल्याचा येईन, पण एम एस आय डीचा नियम आहे का जर असं क्रॉस हे झालं असेल फास्टॅग आणि दुस दुसऱ्याच्या दंड्या दुसऱ्याच्या फास्टॅगवर तुम्ही निघून आले तर तुमचं जे आखरी स्टेशन आहे तिथून फास्टॅगचे पैसे कटन.
हां. हां.
अच्छा, असं का?
हां
आता ते ते त्याच्याबद्दल मला एवढी काही कल्पना नाही, पण तरी ठीक आहे.
हां
जो मॅसेज तुम्हाला येईल ना तो मला पाठवा, मी ते लगेच पाठवतो आमच्या टोल प्लाझा मॅनेजरला, करेल त्याच्यावर तो काही ना काही व्यवस्था.
नाही नाही, हे तर साहेब माया एकट्याचं करांजी, तुम्ही बाकीच्या लोकांचं का होईन मग त्याच्यात?
नाही, कसं आहे, जोपर्यंत आम्हाला एखादी तक्रार जर समजा आता होते, सिस्टीमचा भाग आहे तो, म्हणजे आता ते आम्हाला तेवढं.
मी तुम्हाला लेखी तक्रार देतो संध्याकाळी, ठीक आहे, याबाबतची चालेल?
हो द्या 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 द्या. हो द्या द्या द्या. तसं तसं केलं तर बरं होईल, म्हणजे आम्हाला कसं ॲक्शन घ्यायला बरं होईल की आम
हां हां व्हॉट्सअपवर लेखी तक्रार काढतो, तुम्ही प्रिंटआउट काढून घे जा. मी राष्ट्रवादीचा प्रदेश प्रवक्ता आहे.
हो, काही हरकत नाही, काही हरकत नाही, आमच्यासाठी तर सर.
हां, पवार साहेब, माझ्या लेटर हेडवर मी तुम्हाला लेटर देतो, ठीक आहे.
हो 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 काही हरकत नाही, काही हरकत
माझी व्हिडिओ कदाचित तुम्ही पाहिली असेल.
हो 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 हो.
हां, म्हणून थोडंसं, कारण का माया तुम्ही सॉल्व करून द्या आणि माझे पैसे वापस येऊन जाईल, बाकीच्या लोकांचं झालं पाहिजे ना.
नाही, कसं आहे, बरोबर आहे, पण ज्याच्याबद्दल आमच्या नॉलेजमध्ये काही आलं त्याच्यावर आम्ही लगेच काही ॲक्शन घेऊ शकतो.
हां
पण समजा आमच्या नॉलेजमध्येच काही गोष्टी नाही आहे, तर त्याच्यामुळे त्याच्या त्याची आम्हाला काही कल्पना नसल्यामुळे आम्ही त्याच्यावर काही हे नाही करू शकत, ॲक्शन नाही घेऊ शकत.
हां हां आणि पुन्हा त्या सॉफ्टवेअरमध्ये जर समजा अशी गाडी क्रॉस क्रॉस यानं गेली तर त्या पोरायले मॅन्युअली एंट्री मारता आली पाहिजे का या नंबरची गाडी इथून गेली बा क्रॉस हे होऊन.
हां. हां, बरोबर आहे ते. ठीक आहे.
हां, मग तो म्हणजे मग इकडं ते त्याला हे नाही का इकडं दंड्या उचलला का ती गाडी बा या या टोल प्लाझावरून चालली, तेवढे पैसे बरोबर काटन ते सॉफ्टवेअर. तर मॅन्युअली काहीच करता येत नाही, म्हणजे सगळेच फास्टॅगवर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, आता फास्टॅगवर शासनाचा नियमच झाला आहे ना तो, सगळं फास्टॅगवर करा म्हणून.
हो, तर काही काही गोष्टी मॅन्युअली ठेवायला पाहिजे ना जर असं झालं.
नाही, आपल्या हायकोर्टाचाच निर्णय होता, त्याच्यानुसार सा शासन निर्णय पण झाला आहे की आता शंभर टक्के फास्टॅग करायचा आहे म्हणून.
नाही नाही, शंभर टक्के करा ना, पण असा टेक्निकल प्रॉब्लेम आला तर मग का करायचं? मग ते ग्राहकाचे पैसे लुटायचे.
नाही नाही, त्याच्याबद्दल नाही, म्हणजे ते ठीक आहे, आम्ही ते सुधारणा करू, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यात. मी सांगतो त्या टोल प्लाझा मॅनेजरसोबत बोलतो वाटल्यास.
हां,
आपली जी तक्रार आहे ती मला पाठवा व्हॉट्सअपवर, मी त्याला लगेच सांगतो.
बरं,
हां, अशा काही असे काही प्रकरण असेल, हो, असे काही प्रकरण असेल त्यावर हे करून त्या सुधारणा.
बिलकुल बिलकुल, मी लेखी पत्र संध्याकाळी पाठवतो तुम्हाला. ओके, हा व्हॉट्सअप.